इथल्या राजुरी आणि पंचक्रोशीतल्या सर्व वारकरी संप्रदाय किंवा भाविक भक्तांना आणि सर्व सर्व सामान्य नागरिकांना एक पवित्र अशा ह्या वारीच्या महिन्यामध्ये पांडुरंगाचं पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी शेळके परिवार आणि त्यांचे सर्व मित्र परिवारांनी इथं आयोजित केलेलं आहे. आणि छोटे माऊली कदम यांनी सांगितल्याप्रमाणे ते आयोजित केले आणि या कार्यक्रमाप्रसंगी छोटे माऊलींच्या आदेशानुसार वल्लभ सरांनी आणि त्यांच्या सर्व टीमने आम्हाला सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि त्या कार्यक्रमाचे पूजन करून ते सर्व लोक जातील. हा चांगला धार्मिक कार्यक्रम आहे. तर मी सर्व नागरिकांना आणि इथल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
जुने सहकारी शेळके सर पुन्हा तुम्हाला जॉईन होत आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी शुभेच्छा देत आहेत, काय भावना?
एक मिनिट. नको शेट, बस बसा. रामकृष्ण हरी, भेटू एकमेकाला, बस झालं बाबा. नको जेव्हा नका वाकू बाबा. हा, काय म्हणले जुने सहकारी?
जुने सहकारी.
शेळके सर तुमचे जुने सहकारी, ते पुन्हा तुम्हाला जॉईन झालेत. आज ते सगळ्या मतदारसंघातील जनतेला विठुरायाचं दर्शन घडवतायत, काय तुमचं भावना?
नाही नाही, आम्ही आता इथं जे काही मान्यवर आहेत किंवा हे सगळ्या गोष्टी आहेत, हे वल्लभशेठ बेनके साहेबांपासून आमचं 30-40 वर्षाचं नातं आहेच आहे ना. आणि नातं काय फक्त राजकीय असलं पाहिजे असं काही नाही. आमचं कौटुंबिक नातं आहे, सामाजिक नातं आहे. अनेक समाजकारणामध्ये जे जे गोष्टी करायच्या ते आम्ही एकत्रित करतोय. आणि आजचा पण जो कार्यक्रम आहे हा धार्मिक आहे, हा सामाजिक आहे, हा कुठल्या प्रकारचा राजकीय कार्यक्रम नाही आहे. शेळके परिवाराच्या, आमच्या बेनके परिवाराच्या प्रती ऋणानुबंध आहेत. वैयक्तिक सुखदुःखामध्ये आम्ही एकमेकांच्या बरोबर असतोच आणि पुढे राहणार. म्हणून ते जुने सहकारी किंवा नवे सहकारी असं मी म्हणत नाही. पहिल्यापासून सगळे एक आहे आणि पुढे सगळे एकच राहणार.
काका पुतणे एकत्र येणार आहेत आणि त्याचे संकेत खालच्या पातळीवर सुरू झाले का?
नाही नाही नाही, ते त्याचं नाही. इथं हा राजकारणाचा विषयच नाही इथं आणि राजकीय विषय पण नाही इथं. फक्त समाजकार्य आणि एक धार्मिक कार्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहे आणि इथून मागे एक होतो आणि इथून पुढे एक राहणार.
सर, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी आमची विठुरायाच्या प्रार्थना.
धन्यवाद.
चला.